ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गुढीपाडव्यापासून सुरू झालेला चैत्र नवरात्रोत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर गुरुवारी देवीचं उत्साहात विसर्जन करण्यात आलं. कोपरीतील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवरात्रोत्सवातील देवीचं विसर्जन श्री अंबे मातेचा जयघोष करत ढोल ताशाच्या गजरात शोभायात्रा काढून करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंब या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळेस मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. चैत्र नवरात्रोत्सवाच्या नवव्या दिवशी रामनवमीचं औचित्य साधून आयोजित केलेल्या मराठी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा नृत्याविष्काराचा सोहळा किरण वेहले प्रस्तुत रंगात रंगला महाराष्ट्र अमुचा या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्रातील लोककलेचं दर्शन घडवण्यात आलं. या कार्यक्रमात देवीचा गोंधळ, जागरण, छत्रपती शिवाजी महाराजांची गीतं, लावणी, कोळी गीतं, शेतकरी गीतं, जय मल्हार आणि प्रभू श्रीरामांची गीतं अशा महाराष्ट्राच्या विविध लोककलांचं दर्शन घडलं. तसंच नृत्यनाट्याच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. देवीच्या दर्शनासाठी आमदार श्री संजय केळकर, शिवसेना उपनेते आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी पदाधिकाऱ्यांसह आणि कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र 100% राजकारण होतं, त्यामुळे आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याचं विजया पोटे यांनी सांगितलं. शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव आणि श्री संदीप नटे प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील शिवाजीनगर परिसरामध्ये नवरात्री उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विशेषतः महिलांसाठी अनेक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं. अनेक मान्यवर या कालावधीमध्ये देवीच्या दर्शनार्थ येऊन गेले. त्यांचं श्री संदीप नटे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. काल देवीचं वाजत गाजत मिरवणुकीद्वारे विसर्जन सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री संदीप नटे, सौ श्रेया नटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास, जैसे म्हणावे देहांतित होऊन जावे, स्वानंद साम्राज्य भोगावे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या ठाणे वर्तमानमधून. आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.